आता I T R मध्ये अनेक प्रकार आहेत, म्हणजे I T R one, I T R seven, तर हे कोणाकोणासाठी, हे काय काय कसं आहे ते distribute?
हा, तर I T R मध्ये आपण जेव्हा पळवतो इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये, तर त्यामध्ये आपल्याला एक सात प्रकारचे फॉर्म्स दिलेले आहेत. ते फॉर्म प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीमध्ये त्याची माहिती देणं बंधनकारक असतं. तर काही फॉर्म असे आहेत की जे तुमचे विशिष्ट प्रकारच्या श्रेणीमध्ये येतात, जेणेकरून एक ट्रस्ट असेल तर त्यांना I T R सेवन आहे, कंपनी असेल तर I T R six आहे, फर्म असेल, पार्टनरशिप फर्म असेल, एल एल पी असेल तर त्यांना I T R five आहे.
हम्म.
हे विशिष्ट श्रेणीसाठी लागू झालेले आहेत. पण बाकीचे जे काही फॉर्म आहेत, जे I T R one असतील, टू असतील, थ्री असतील किंवा फोर असेल, तर हे जे फॉर्म आहेत त्यांच्या उत्पन्नाच्या श्रेणीनुसार आहे. म्हणजे फक्त पगार असेल तर तुम्ही I T R one भरू शकता.
बरोबर.
जर त्याच्यामध्ये तुमचा भांडवली नफा असेल तर तुम्हाला I T R one भरता येणार नाही, तर तुम्हाला I T R to भरावं लागेल. हे तुमच्या उत्पन्नानुसार ते I T R ठरवले जातात. आणि व्यावसायिकांसाठी जर खास म्हणलं तर I T R four आणि I T R three हे I T R दोन त्यांच्यासाठी सेपरेट दिले आहेत. I T R फोरमध्ये प्रिझम्प्टिव्ह आणि I T R three बाकी डिटेल्समध्ये लागू होतात.